श्रोते हो नमस्कार. chintan या कार्यक्रमामध्ये आज आपण ऐकणार आहोत डॉक्टर sanjay mangala gopal यांचे विचार. विषय आहे करिअर निवडताना घ्यायची काळजी.
मित्रांनो, माणसाला जन्माला आल्यानंतर नेहमी असं वाटत असतं की मी काहीतरी करून दाखवायला हवं, माझ्याकडनं काहीतरी चांगल्या प्रतीचं काम व्हावं, माझं आयुष्य सार्थकी लागावं आणि हे करत असताना मला चार पैसे देखील मिळावे. या सगळ्याचा माणूस जेव्हा विचार करतो, त्याचं नियोजन करतो, त्याप्रमाणे काय काय शक्यता आहेत त्या धुंडाळतो आणि त्याप्रमाणे आपले निर्णय घेतो, त्याला आपल्या सध्याच्या भाषेत म्हणतात करिअर प्लॅनिंग किंवा आपल्या भविष्याचं नियोजन. त्यामुळे करिअर निवडताना किंवा भविष्य घडवताना माणसांनी कशाचा विचार करायला हवा, कसा विचार करायला हवा याबाबत आपण थोडक्यात गप्पा मारूया. करिअर निवडताना सर्वसाधारणपणे समाजामध्ये आपल्याला दोन प्रकारचे सल्ले न मागता मिळत असतात. एक, हे बघ, काय पण हो, कसा पण हो, मोठा हो, पण पैसे कमव हो, सगळी सोंग आणता येतात, पैशाची सोंग नाही, पैसे बख्खळ मिळाले पाहिजे, करिअर निवडताना त्याचा विचार करा, हा एक सल्ला मिळतो. आणि दुसरा सल्ला लोक देतात, हे बघ, पैशाच्या मागे नुसता धावण्यात काही अर्थ नाही, शेवटी तुझं मन कशात रमतं, तुझं पॅशन कशात आहे, तुला आवडतं काय, ह्याच्याकडे लक्ष दे. आयुष्यभर एखादी गोष्ट तू करणार असशील तर ती करताना केवळ पैशाच्या मागे धावत सुटलास तर पश्चात्ताप करण्याची वेळ येते. आता सर्वसामान्यपणे दहावी झालेला, बारावी झालेला, पदवीधर झालेला मुलगा किंवा मुलगी ह्या गोष्टी जेव्हा ऐकतो तेव्हा त्याच्यापुढे प्रश्न निर्माण होतो की बाबा मी कशाला प्राधान्य द्यायचं आणि मी माझं करिअर नेमकं कसं निवडायचं, कशामध्ये मला जास्त आवड आहे याचा विचार करून करिअरची सर्वसाधारणपणे चर्चा सुरू होते. परंतु इथे करिअर निवडताना छंद आणि करिअर याच्यातली गल्लत करूया नको. एखादी गोष्ट आवडते, छंद म्हणून आपण त्याच्यात खूप काय काय हातपाय पण मारतो, पण म्हणून त्याचं करिअर होईलच असं नाही. उदाहरणार्थ आपल्याला चित्रकलेची आवड आहे, आपण चित्र काढायला लागलो की उद्या ताबडतोब ती चित्र आपली प्रसिद्ध होणार आणि आपण फेमस होणार असं समजण्याची गरज नाही. पण मला चित्र काढायला आनंद मिळतो तर मी छंद म्हणून तो जोपासू शकतो. त्यामुळे छंद हा करिअर होईलच असं नाही. त्यामुळे करिअर निवडताना किंवा करिअर निवडायची प्रक्रिया राबवताना सर्वसाधारणपणे आपण तीन गोष्टींचा विचार करतो. एक, माझी आवड कशामध्ये आहे. दोन, माझा कल कुठल्या प्रकारच्या विषयांमध्ये आहे. आणि तीन, माझी आवड किंवा माझा कल भले कशातही असेल, माझी बौद्धिक, आर्थिक आणि मानसिक क्षमता तो कल किंवा ती आवड पुढे जोपासून त्याच्यामध्ये माझं करिअर घडवण्याइतपत आहे की नाही. तेव्हा या तिन्ही गोष्टींचा विचार करिअर निवडताना करण्याची आवश्यकता असते मित्रांनो. आणि हे करताना मी माझं करिअर निवडतो आहे, मी कोणाचीही अनुकरण करण्यासाठी हे ठरवत नाही आहे. त्यामुळे अनेकदा माझा मित्र काय करतोय, माझी मैत्रीण काय करते, मला मावशीने काय सांगितलंय असं म्हणून दबावाखाली, प्रेमापोटी असं करिअर निवडीचं काम करण्याची गरज नाही. तर हे जे निकष सांगितले ते निकष ठरवून आपण करिअर निवडीचा विचार केला पाहिजे. अजून एक बाब आहे, अनेकांना असं वाटतं की काय गरज आहे करिअर वगैरे निवडण्याची. आई वडील पण कधी कधी म्हणतात एवढं काय याचं सोंग माजवताय, आमच्या काळात कुठे करिअर निवडलं आम्ही, पडलो पायावर आणि झालो पवित्र, आमचं आम्ही बघितलं. पण आताच्या युगात मित्रांनो परिस्थिती बदललेली आहे. एकतर आपल्याला आपलं करिअर निवडताना, आपलं भविष्य ठरवताना आपला भूगोल, आपला परिसर, आपला समाज, आपलं कुटुंब या सगळ्याचा विचार करावा लागतो. तो कसा करायचा ते आपण पुढच्या भागात बघूया.
करिअर निवडताना घ्यायची काळजी, डॉक्टर sanjay mangala gopal यांचे विचार आत्ताच आपण ऐकले chintan या कार्यक्रमामध्ये. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य केलं होतं आशिष शेडगे यांनी आणि सादरकर्त्या होत्या ज्योत्स्ना केतकर. आणि याचबरोबर आजचा कार्यक्रम संपला. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.